महाराष्ट्राला लागलेला काळा डाग, महाराष्ट्राला लागलेला हा कलंक आहे. ज्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात छत्रपती शिवाजी महाराजांनी बलाढ्य असा सिंधुदुर्ग किल्ला उभारला, जो किल्ला आजपर्यंत शेकडो वर्ष झाले अबाधित आहेत, त्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये महाराजांचा पुतळा हा ढासळणे हा महाराष्ट्रासाठी एक कलंक आहे, महाराष्ट्रासाठी हा काळा डाग आहे. आणि त्याचाच निषेध आज खोपोली येथे महाविकास आघाडी आणि इंडिया अलायन्सतर्फे करण्यात आलेला आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय, भवानी.
चला, तुम्ही सर्व चला.
महाविकास आघाडी.